बोला मॅडम कुठे जाणार रेल्वे स्टेशनला जायचंय किती वेळ लागेल अहो मिनिटात जाणार चिन्ह स्वामी स्वामी नाव घ्यायच्या अगोदर तुम्हाला सोडणार स्टेशन, सौमी सौमी स्टेशन <laughs> का तुमच्या मागे वाघ लागलाय <laughs> आणि समजा खरंच तुमच्या मागे वाघ लागला तर मग मी त्या बिल्डिंग वर जाणार आणि बिल्डिंगच्या जा टोकावर पण आला तर मग मी डोंगरात जाणार आणि डोंगरावर पण वागायला तर oh no! मग मी खोल समुद्रात जाणार खोल समुद्रात पण वागायला तर मॅडम तसं सांगा की वागाच आणि माझं इथं वाजवायचंय इथंच थांबलो असतो कशाला तिकडे जातो <laughs> <laughs> पहिला हे सांगा स्टेशनला जायची किती होणार ah? पन्नास रुपये ओ oh, वीस दे ते चला हो वीस रुपये मध्ये तुम्हाला कोण सोडणार आहे स्टेशनला मी नेते तुम्ही मागे बसा अहो मॅडम टाइमपास नको पटकन जा की नाही मला पण गडबड आहे आज माझ्या डोक्याचं ऑपरेशन आहे मला दवाखान्यात जायचं आहे ऑपरेशन आहे मग तुम्ही रिक्षा का चालवत हो मॅडम याचं काय ऐकताय हा प्रत्येक वेळेला असंच सांगतो डोक्याचं ऑपरेशन करायचं म्हणतो आणि हॉस्पिटलला जातो डॉक्टरांकडून केस कापून घेतो केस कापून झाल्यानंतर दवाखान्यातून पळून जातो

हा गुंडा आहे याला पकडायचा काय मॅडम मग फोटो काढतानाच पकडायचं ना तू की मी दुसरी रिक्षा पकडू अहो मॅडम पाच मिनिट द्या सीटावर भरतो चला स्टेशन स्टेशन मॅडम पोलिसांनी एकदा माझ्या भावाला अटक केली होती का बरं अहो त्यानं एकाच दुकानात तीन दिवस चोरी केली इतकं तीन दिवस काय चोरलं पहिल्या दिवशी त्यानं त्याच्या बायकोसाठी सुंदर साडी चोरली आणि बाकीचे दोन दिवस बाकीचे दोन दिवस फक्त कलर बदलून आणण्यासाठी चक्रा मारत होता <laughs> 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 तुमचं लग्न झालंय का अहो हे बघून आम्हाला लग्न करायची इच्छा नाही मेन म्हणजे पैसा नाही कोण पोरी देत नाहीत शिक्षण काय आहे तुमचं शिक्षण खूप आहे हो माझं एडी क्लास वन एडी क्लास वन ही कोणती डिग्री आहे ऑटो ड्रायव्हर क्लास वन कष्ट करा नक्कीच यश मिळेल जिद्द पाहिजे काहीतरी करून दाखवायची तुम्ही सकाळी उठता की तिला अकरा वाजता मॅडम मी पहिला पाच ला उठायचो नंतर यांना सांगितलं की लवकर उठणारे लवकर मरतात वाटलं तर कोंबड्याला जाऊन विचार <laughs> मी अकराला उठते बघा आम्ही राहतो भारतात पण आमचं झोपण्याचं आणि उठण्याचं टायमिंग अमेरिकेच आहे तुम्ही बँकेत आहे अहो ती तुम्हाला सांगायला आलोय कोणती स्कीम बघा मॅडम तुम्ही आमच्या बँकेत दोन हजार रुपये महिन्याला भरले तर तुम्हाला म्हातारपणात आहे ना पाच करोड रुपये मिळणार पाच करोड मग एक काम करा तुमच्या बँकेला सांगा आता मला पाच करोड रुपये द्यायला मी तुम्हाला होईपर्यंत दोन दोन हजार रुपये देतो हे बाबा तू जा इथ ना जा माझा जॉब घालवणार आहेस तू जा डोक्याला ताप नको देऊ